Is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी अभिनंदन चव्हाण, sv Organics या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. आपण गाव चोकाक, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील अमर आवटे यांच्या उसाला आपण लावणीसाठी एसव्ही ॲग्रोची ट्रीटमेंट दिली होती. त्यांना आलेला रिझल्ट आपण पाहण्यासाठी आणि त्यांच्या तोंडून ऐकण्यासाठी आपण आज इथं आलेलो आहे. तर नमस्कार, आपलं नाव, गाव आणि फोन नंबर सांगा.
नमस्कार. माझं नाव अमर अप्पासो आवटे, राहणार चोकाक, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माझा फोन नंबर 8208194196. तर मी एसव्ही ॲग्रोची सगळी खते बिते सगळे वापरलेले आहे तिथे. आणि 11 महिन्याची लावण जी माझी होती तर त्याला जवळजवळपास 2.25 पडले ॲव्हरेज.
तर आपले क्षेत्र किती होतं ते आणि ऊस झाला किती तरी?
हे 32 गुंठे होती माझी. 64 टन झाला.
म्हणजे आपण जवळजवळ 2 टनांना ॲव्हरेज 11व्या महिन्यात या 86032 जातीला आपण पाडलेला आहे.
86 32.
तरी आता आपण बघू शकता की खोडवा नियोजनसुद्धा आपल्या पद्धतीनुसार करायचं आहे. त्यानुसार आपण पाला एक सरी आड करून, तर पाला बारीक करून एक सरी आड करून आता बगला फाडून घ्यायचं काम करायचं आहे. त्यानंतर आपण याला बगला फाडून खते भरून आळवण्या फवारण्या ह्यासुद्धा आपण चालू करणार आहे. ऊस पिकासाठी कशा पद्धतीने ट्रीटमेंट दिला किंवा कसे पद्धती?
ते एसव्ही ॲग्रोचे अभिनंदन चव्हाण म्हणून साहेब आहेत, त्यांनी 15 दिवसाला मला औषध फवारणीसाठी औषध देत होते. त्या पद्धतीनं आमच्या गावात दुकान आहे, ते पंचशील ॲग्रोचं दुकान आहे, वेगळे चोकाकरांचं दुकान आहे.
योगेश चोकाकर यांचं पंचशील कृषी सेवा केंद्र म्हणजे
तिथनं घेऊन मी 15 दिवसाला फवारणी, 15 दिवसाला आळवणी केली. आणि आता खोडवं जे जे आहे ते खोडव्यात पण त्यांना बोलवून कसं करा आणि परत त्या पद्धतीनं मला खोडवं पण यासाठी त्या पद्धतीने एसव्ही ॲग्रोचे सगळे खते मी वापरणार आहे. त्या पद्धतीने आम्ही करणार आहे सगळं.
तुम्हाला औषधांचा रिझल्ट कसा वाटला?
एक नंबर आला आहे म्हणून तर आणि परत तेच रिझल्ट घ्यायचा त्यांच्याकडे.
मग इतर शेतकऱ्यांना तुम्ही आपल्या काय सांगणार?
होय, आहे एसव्ही ॲग्रो ते एकदम चांगला आहे म्हणून त्यांना सगळ्यांना मी आत्तापर्यंत सांगत आलो आहे आणि इथून पुढे पण सांगणार.
म्हणजे रिझल्ट एक नंबर आहे, शेतकरी समाधान आहेत.
एक नंबर, एक नंबर रिझल्ट आहेच आहे.
त्या पद्धतीनं आता यांचं खोडवा नियोजनसुद्धा आपण चालू केलेलं आहे.
होय, तसं.
आता खोडव्याचं सुद्धा आपण आपल्या पद्धतीनं पाला सारून एक सरी आड करून केलेला आहे. त्यानुसार आता इथून पुढं आपल्या आळवण्या फवारण्या या ऊसाला परत डोसे चालू होतील. तर तुम्हीसुद्धा एक वेळ अवश्य लाभ घ्या एसव्ही ॲग्रोच्या औषधांचा, कारण रिझल्टसुद्धा एक नंबर आहेत. जेवढी क्षारपड जमीन तेवढ्यासा चांगलं रिझल्ट, क्षारपड जमिनीसुद्धा चांगलं रिझल्ट यायचं काम आपल्या एसव्ही ॲग्रोच्या औषधांनी केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा या औषधांचा लाभ घ्या, ही एवढीच विनंती. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.